तुम्ही इकडे बघू शकता की पूर्ण टॉपचं सेक्शन हे असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक व्हरायटी टॅग, त्यासोबतच इकडे सुद्धा ही तुम्ही बघू शकता जीन्स वगैरेचं कलेक्शन भेटून जाणार आहे, जेगिन्स वगैरे, म्हणजे की यामध्ये सुद्धा तुम्हाला एम टू ट्रिपल एक्सेल पर्यंतची सगळी काही सायझेस इथे अवेलेबल आहे. तुम्ही इथे पाहू शकता की पूर्ण ट्रिपल एक्सेल सायझेस वगैरे सगळं काही मेन्शन वाईज असणार आहे. इथे तुम्हाला कुर्तीचं सगळं काही कलेक्शन पाहायला भेटतं, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे छानसे आर्टिकल सुद्धा ही लखनवी वर्क मध्ये हवे असतील तर तेही तुम्हाला भेटून जाणार आहे, ज्यामध्ये कलर्स अशा प्रकारचे काही असणार आहे. लग्नाचा सीझन आहे त्यामध्ये अशा प्रकारचे बॉक्स वगैरे आहेत ब्रायडलची साडीसाठी दिले जातात. इकडे तुम्ही पाहू शकता की तुम्हाला साडींचं कलेक्शन सुद्धा भेटून जाणार आहे. बॉलिवूड साड्या ज्या आहेत तेही तुम्हाला पाहायला भेटणार आहे. साड्यांमध्ये सुद्धा ही तुम्हाला कॅटलॉग व्हरायटीज हवी असेल तर कॅटलॉग व्हरायटी सुद्धा भेटून जाणार आहे. अशा काही प्रिंटेड साड्या हव्या असतील तर प्रिंटेड साड्याही भेटून जाणार आहे. ड्रेस मटेरियल मध्ये सुद्धा ही तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे. काही अशा प्रकारचे आर्टिकल्स असणार आहे. काही झिपर बॅग मध्ये सुद्धा ही तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि जर स्पेशली गोष्ट करू ना तर हे बघू शकतात पूर्ण प्रीमियम पॅकेजिंग सोबत सुद्धा ही तुम्हाला कलेक्शन अवेलेबल करून देत आहे अजित झोन. पाकिस्तानी सूट्स वगैरे सुद्धा ही तुम्हाला भेटून जाणार आहे. जरकन मध्ये व्हरायटी हवी असेल तर जरकन मध्ये सुद्धा ही व्हरायटी भेटून जाणार आहे. हे बघा इकडे बघू शकता तुम्ही की पूर्ण अंडरगार्मेंट्स, सूट वगैरे सगळे काही कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जातात. नमस्कार मंडळी, तुम्ही खूप जास्त अजित झोनचे व्हिडिओज बघितले असेल की मी तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस प्रोडक्ट मध्ये व्हिडिओज घेऊन येते, बट आज काय विचार करता मी कुठे उभी आहे, तर आजचा जो टूर असणार आहे पूर्ण तुम्हाला गोडाऊनचा टूर दाखवणार आहे, ज्यामध्ये हा पहिला पार्ट असणार आहे की आपल्याकडे एका सेक्शन मध्ये म्हणजे की एका फर्स्ट पार्ट मध्ये मी तुम्हाला एका सेक्शनचं सगळे काही कलेक्शन दाखवणार आहे की आपल्याकडे काय काय व्हरायटीज गोडाऊन मध्ये तुम्ही इथे पाहू शकतात की पूर्ण जे गोडाऊन आहे सगळ्यात पहिले मी टॉपचं सेक्शन पासून स्टार्ट करते. तुम्ही इकडे बघू शकतात की पूर्ण टॉपचं सेक्शन हे असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक व्हरायटी टॅग वाईज तुम्हाला सगळे काही इथे पाहायला भेटणार आहे. म्हणजे अंदाजा लावू शकतात की इतकं काही कलेक्शन तुम्हाला एका छतखाली पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच इकडे सुद्धा ही तुम्ही बघू शकता जीन्स वगैरेचं कलेक्शन भेटून जाणार आहे. नेक्स्ट जर गोष्ट करू तर हे सगळे जेगिन्स वगैरे आहेत त्यांचं सगळे काही कलेक्शन असणार आहे. नेक्स्ट तेच सेम जेगिन्स वगैरे म्हणजे की यामध्ये सुद्धा तुम्हाला एम टू ट्रिपल एक्सेल पर्यंतची सगळी काही सायझेस इथे अवेलेबल आहे. तुम्ही इथे पाहू शकता की पूर्ण ट्रिपल एक्सेल सायझेस वगैरे सगळं काही मेन्शन वाईज असणार आहे. म्हणजे तुम्ही जे ऑर्डर प्लेस करतात ना ते सगळं माल इथूनच निघतो. बघू शकतात, अंदाजा लावू शकतात की इतकं काही सेक्शन असणार आहे मंडळी की आजच्या या फर्स्ट पार्ट मध्ये सुद्धा मला असं नाही वाटत आहे की हे सगळं काही कव्हर करू शकते, कारण की तिकडे सुद्धा हे बघू शकतात सगळीकडे तुम्हाला आजचा पूर्ण जो टूर आहे यामध्ये भलेही मला दोन पार्ट बनवायला लागले तरी चालेल, पण आजचा हा टूर मी तुम्हाला दाखवणार आहे प्रॉपर पद्धतीने की अजित झोन मध्ये गोडाऊन कशा प्रकारे असणार आहे. एकदा इथे बघू शकता तुम्ही, इथे तुम्हाला कुर्तीचं सगळं काही कलेक्शन पाहायला भेटतं, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे छानसे आर्टिकल सुद्धा ही लखनवी वर्क मध्ये हवे असतील तर तेही तुम्हाला भेटून जाणार आहे, ज्यामध्ये कलर्स अशा प्रकारचे काही असणार आहे.
म्हणजे की एकाच डिझाईन मध्ये तुम्ही क्वांटिटीचा अंदाजा लावू शकतात की क्वांटिटी कशा प्रकारे, म्हणजे जर तुम्हाला पन्नास पीसेसचा ऑर्डर द्यायचा असेल, दीडशे पीसेसचा ऑर्डर द्यायचा असेल, इझिली तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकतात, कारण की अजित झोनमध्ये सगळे कलेक्शन तुम्हाला एका छत खाली प्रोव्हाइड केले जातात. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर एकदा इथे बघू शकतात, लग्नाचा सीझन आहे त्यामध्ये अशा प्रकारचे बॉक्स वगैरे आहेत ब्रायडलची साडीसाठी दिले जातात. आणि इकडे तुम्ही पाहू शकतात की पूर्ण जी रो आहे, एकदा तुम्हाला त्या साईडने सुद्धा ही दाखवते मी की कशा प्रकारे लेगिन जेगिनचं सगळे काही कलेक्शन इकडे असणार आहे. म्हणजे आतापर्यंत तुम्ही बघितलेच असेल की लेगिन जेगिन टॉप वगैरे आहे ते सगळे काही कलेक्शन मी तुम्हाला दाखवले, बट इकडे तुम्ही पाहू शकतात की तुम्हाला साडींचं कलेक्शन सुद्धाही भेटून जाणार आहे. बॉलिवूड साड्या ज्या आहेत तेही तुम्हाला पाहायला भेटणार आहे, कारण की आता ती साईड जरा पूर्ण पॅक केलेली आहे म्हणून आपल्याला तिकडे जाता येणार नाहीये मंडळी, बट तरी तुम्ही अंदाजा लावू शकतात की साड्यांमध्ये सुद्धा ही तुम्हाला कॅटलॉग व्हरायटीज हवी असेल तर कॅटलॉग व्हरायटी सुद्धा भेटून जाणार आहे. अशा काही प्रिंटेड साड्या हव्या असतील तर प्रिंटेड साड्याही भेटून जाणार आहे. म्हणजे की इथून पुढे तुम्ही पाहू शकतात की इथून पुढे सगळं काय साड्यांचं सेक्शनच तुम्हाला भेटून जात आहे. पाहू शकतात किती म्हणजे सगळे काय सगळ्या साड्या तुम्हाला एका छतखाली पाहायला भेटणार आहे. जर आता तुम्ही असा विचार करताय बाई प्रत्येक वेळेस आम्हाला व्हिडिओज दाखवले जातात किंवा काय, तर फक्त व्हिडिओज मध्ये तुम्हाला आम्ही कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करतो, बट आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण प्रकारे दाखवते की भाई आपल्याकडे काय काय कलेक्शन अवेलेबल आहे आणि गोडाऊन कशा प्रकारचं असतं. आता सध्या सीझन आहे म्हणून गोडाऊनची पूर्ण अस्तव्यस्त झालेली आहे. आणि एकदा इथे अंदाजा लावू शकतात की बघू शकता तुम्ही ड्रेस मटेरियल, ड्रेस मटेरियल मध्ये सुद्धा ही तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे. काही अशा प्रकारचे आर्टिकल्स असणार आहे, काही झिपर बॅग मध्ये सुद्धा ही तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि जर स्पेशली गोष्ट करू ना तर हे बघू शकतात पूर्ण प्रीमियम पॅकेजिंग सोबत सुद्धा ही तुम्हाला कलेक्शन अवेलेबल करून देत आहे अजित झोन. मंडळी जर तुम्हाला कलेक्शन पाहायचं असेल ना, आमचा जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि इझिली तुम्ही परचेस करू शकतात. आणि इथे पाहू शकतात तुम्ही की प्रीमियम पॅकेजिंग मध्ये जसं की पाकिस्तानी सूट्स वगैरे आहेत, पाकिस्तानी सूट्स वगैरे सुद्धाही तुम्हाला भेटून जाणार आहे. जरकनमध्ये व्हरायटी हवी असेल तर जरकनमध्ये सुद्धा ही व्हरायटी भेटून जाणार आहे. चला मी तुम्हाला अजून दुसरे काही कलेक्शन दाखवते त्या साईडने, म्हणजे अंदाजा लावू शकता तिकडे नाईट वेअरचं सगळं काही कलेक्शन भेटून जाणार आहे तुम्हाला. हे बघा इकडे बघू शकता तुम्ही की पूर्ण अंडरगार्मेंट्स, सूट वगैरे सगळे काही कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जातात. त्यासोबतच तुम्ही इथे बघू शकतात की व्हरायटी सोबतच किती क्वांटिटीमध्ये, म्हणजे की एकाच डिझाईन मध्ये तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये ऑर्डर द्यायचं असेल इझिली तुम्ही ऑर्डर देऊ शकतात. व्हिडिओ कॉलिंग वरती सुद्धा ही सगळे काही कलेक्शन परचेस करू शकतात. आणि मंडळी मित्रांनो जर ऑर्डर प्लेस करायचं असेल मिनिमम वीस ते पंचवीस हजाराचा सुद्धाही तुम्ही ऑर्डर देऊ शकता. त्या कमी म्हणजे की त्याच्यापेक्षाही कमी ऑर्डर द्यायचं असेल तर इझिली देऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी आम्ही दिलेली आहे. सगळे काय कलेक्शन माहिती करायचे असेल किंवा कलेक्शनची प्राइस माहिती करायची असेल इझिली कॉन्टॅक्ट करा आणि जॉईन व्हा आमच्या अजित झोनच्या टीम सोबत, जिथे तुम्हाला सगळे काही डाय-, जे गायडन्स आहे एका छतखाली तुम्हाला देणार आहेत मित्रांनो. आणि आजचं हे कलेक्शन किंवा आजची ही गोडाऊनची इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.